नमस्कार, Sheetal Recipes Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण पिवळा बटाटा कसा करायचा ते बघणार आहे. इथं मी 4 बटाटे घेतलेत उकडून. इथं आपल्याला जिरं लागल 1 चमचा, मोहरी लागल 1 चमचा, हळद 1 चमचा लागेल. इथं मी मिरचीचा ठेचा घेतला आहे, हिरव्या मिरची घेतल्या आहेत 4-5, 5-6 घेतल्या आहेत, ते मिक्सरला वाटून घेतले. इथे कांदा लागेल आपल्याला 2 बारीक चिरलेला, कोथिंबीर लागेल, कढीपत्ता लागेल एक 5-6 पानं, चवीनुसार मीठ लागेल आपल्याला आणि हिंग लागेल. आता मी इकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. इथं मी तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालू 1 चमचा. तेल थोडं जास्तच घेतलं आहे. बटाट्याच्या भाजीला तेल जरा जास्त असेल तर भाजी छान होते. आता मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया. चांगलं तडतडू द्यायचं आहे. इथे जिरे मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण मिरचीचा ठेचा घालूया त्याच्यामध्ये. चांगलं परतून घ्यायचं आहे ते मिरची. कितपत तिखट आवडते तुम्हाला त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता, जास्त कमी जास्त. आणि इथं मला एक टिप्स देऊशी वाटते, हिरवी मिरची तेलामध्ये परतताना जरा चांगली परतायची, म्हणजे ती बाधत नाही. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया. चांगली परतून घ्यायची आहे मिरची. मिरची चांगली परतली, आता आपण त्यामध्ये कांदा घालूया. छान मऊ होस्तोवर कांदा परतून घ्यायचा आहे, जरा लाल होस्तोवर. इथे तुम्ही पाहू शकता इथे कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण त्याच्यामध्ये बटाटा घालू, उकडलेला बटाटा. छान मिक्स करून घ्यायचे. छान परतून झालाय बटाटा. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. थोडीशी कोथिंबीर घालते मी, नंतर वरनं सर्व करताना घालता येईल. छान मिक्स करून घ्यायचे. आता मीठ टाकू चवीनुसार. आणि एक 5-10 मिनटं आपण थोडीशी वाफ देऊया भाजीला. आपली आता भाजी रेडी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. मी 1-2 वाफ घेतली आहे, मस्त शिजली आहे, छान वास येतोय बटाट्याची भाजी. चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता. आणि मला आता पालक पनीरची रिक्वेस्ट आली आहे की पालकची पनीरची रेसिपी दाखव म्हणून, तर मी लवकरच ती पोस्ट करेल. आणि अजून एक रिक्वेस्ट आली आहे की पन्ह पण दाखव म्हणून, ते दोन्ही मी व्हिडिओ पोस्ट करेल. बटाट्याची भाजी तुम्हाला कशी आवडली ते मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.